नमस्कार मित्रांनो, आपण जी 42वी घटना दुरुस्तीवर प्रश्न उत्तरे बघत होतो त्या सिरीजमधला हा दुसरा व्हिडिओ. तर तुमचा सहावा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्यांची संख्या किती? तर मला सांगा, मूलभूत कर्तव्यांची संख्या म्हणजे ज्या वेळेस ही घटना दुरुस्ती झाली होती त्यावेळेला किती, नंतर त्याच्यात एक मूलभूत कर्तव्य वाढवण्यात आलं, ती गोष्ट नंतरची, पण त्यावेळेस होता हा प्रश्नही तसाच पाहिजे होता. मूलभूत कर्तव्यांची संख्या ज्यावेळेस मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं तर किती होती? तर 10 होते. सुरुवातीला 10 कर्तव्य जोडली, जसे वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे, पर्यावरण रक्षण. पण 86व्या घटना दुरुस्तीने 11वे कर्तव्य पण जोडले. ओके, पालकांचे कर्तव्य होते आपल्या पाल्याला शाळेत पाठवणे. ओके, नंतर आणि तुमच्या सगळ्यांना हे माहीत पाहिजे की मूलभूत कर्तव्य हे एनफोर्सेबल नाही आहे, बंधनकारक नाही आहेत. नंतर कलम 7 39 अ मध्ये काय जोडलं गेलं आहे? कारण की मी तुम्हाला जसं सांगितलं 59 कलममध्ये बदल करण्यात आला होता संविधानाच्या, तर 39 अ मध्ये समान न्याय, मोफत सहाय्य हे जोडण्यात आले. राज्यनीती निर्देशक तत्वामध्ये म्हणजे DPSPमध्ये 39 अ जोडले गेले. समान न्याय आणि मोफत कायदेशीर सहाय्य आपल्याला माहीतच आहे, फ्री लीगल असिस्टंट, नलसा वगैरे ह्या समित्या पण आहेत. नंतर कलम 43 अ मध्ये कामगार सहभाग, 48 अ मध्ये पर्यावरण संरक्षण हे निर्देशक तत्वांना मजबूत करतात. ओके, आता आपण आठवा प्रश्न बघूया. न्यायालयीन पुनरावलोकनावर काय मर्यादा? तर संसदेला अमर्याद शक्ती दिली, हायकोर्ट शक्ती वाढ, मूलभूत हक्क वाढ आणि राज्य कायदे वाढ. आता प्रश्नावरूनच कळतंय की न्यायालयीन पुनर्लोकनावरती जर मर्यादा आल्या तर त्याच्यात शक्ती कोणाची वाढेल? संसदेची वाढेल. नेहमी यांच्यामध्ये झगडा चालू असतो. जे सेपरेशन ऑफ पॉवर आहे, जे आपण सेपरेट केलेलं आहे एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेटिव्ह आणि ज्युडिशियल पॉवर्स, तर यामध्ये ह्या जे लोकन असते त्याला नेहमी कमी करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जाऊ शकतो किंवा करतात. संसदेला अमर्याद कलम 368मध्ये बदलून संसदेला अमर्याद, 368 हे तुमच्या अमेंडमेंटशी संबंधित आहे, त्याच्यात सरकारला अमर्याद शक्ती दिली, पण 44व्या घटना दुरुस्तीनं ते रिव्हर्स करण्यात आले. लोकसभा मुदत किती वर्ष केली? तर आधी 5 वर्ष होती, या काळात त्यांनी 6 वर्ष केली, पण 44व्या घटना दुरुस्तीने तीही मागं करण्यात आली. मिनर्वा मिल्स खटल्यात कोणत्या दुरुस्तीचा भाग अवैध? तर 42व्या घटना दुरुस्तीचा काही भाग अवैध, म्हणजे 1980च्या मिनर्वा मिल्स विरुद्ध केंद्र खटल्यात सुप्रीम कोर्टाने 42व्या दुरुस्तीचे कलम 31C आणि 368चे काही भाग अवैध ठरवले, मूलभूत संरचना सिद्धांतात पुष्ट केला. बरं, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.